वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत असलेल्या सावळ्या विठ्ठलाच्या भेटीला संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी 28 जूनला पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजच्या माध्यमातून घरबसल्या या दिंडी सोहळ्याचे क्षणचित्र आपणास अनुभवायला मिळणारच आहे. तत्पूर्वी मागील वर्षी SCN न्यूजचे प्रतिनिधी सागर महाजन यांनी तयार केलेल्या पहावा विठ्ठल या चित्रफितीस सोशल मीडियावर चांगलाच प्रतिसाद मिळाला आहे. आपणही या चित्रफितीची एक झलक पाहूया.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल पहावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल पहावा विठ्ठल. उजडी राहिले उजड होऊन, उजडी राहिले उजड होऊन, विठ्ठला माय बापा. उजडी राहिले उजड होऊन, निवृत्ती सोपान मुक्ताबाई, निवृत्ती सोपान, निवृत्ती सोपान मुक्ताबाई, मुक्ताबाई, मुक्ताबाई. इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी. देवाची आळंदी लागली समाधी, ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी काठी. विठ्ठला विठ्ठला माय बापा.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, पहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल. नामाचा गजर गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर. महिमा साजे थोर, महिमा साजे थोर, तुझ एका विठ्ठला. महिमा साजे थोर, महिमा साजे थोर, तुझ एका साज थोर एका महिमा साज थोर एका. नामाचा गजर गरजे भीमा तीर, गरजे भीमा तीर. माऊली माऊली हरिभक्त संत झाले हो अनेक, त्या माझी निष्टंक काही एक. सुखावा मदेव शौनक नारद, ब्रह्माणी रुद्र पूर्ण ताप. हरिभक्त संत झाले हो अनेक.
विठ्ठल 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 जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय
पहावा विठ्ठल.